सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते सुनील शेळके व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सचिव जयश्रीताई शेळके यांनी बजावला मतदानाचा अधिकार. लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी विविध क्षेत्रात कार्य करणारे नागरिक तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते देखील मतदानाचा अधिकार बजावत आहेत. यात सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते सुनील शेळके तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सचिव जयश्रीताई शेळके यांनी देखील आज आपला मतदानाचा अधिकार सुंदरखेड येथील सेंट जोसेफ स्कूलमधील मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा अधिकार बजावला आहे. यावेळी मतदान बूथवर मोठ्या उत्साहाचे वातावरण नागरिकांमध्ये बघायला मिळाले. तसेच सर्व नागरिकांनी लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन मतदानाचा अधिकार बजवावा असे आवाहन करण्यात येत आहे.
सर्वप्रथम आजचा दिवस हा लोकशाहीचा उत्सव आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी प्राधान्याने सहभागी व्हावं हे आवाहन आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करते. देशामधली जर परिस्थिती पाहिली तर देशात वाढलेली महागाई, वाढलेली बेरोजगारी आणि वाढलेली हुकुमशाही हे सगळं लक्षात घेऊन लोकशाहीच्या रक्षणासाठी, लोकशाहीच्या संवर्धनासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी सगळ्यांनी मतदान करावं हे आवाहन मी या ठिकाणी करेन.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.